तुम्हाला
सरकार शरद पवार सरकार.
इकडं आमदार बीजेपीचा असावा.
आमदार नको आपल्याला ही.
बर
हा, रोज तुम्ही बदल चाल, तुमच्या मागे येईल रिकामी येते काय?
बर, हो बरोबर आहे.
हा,
बर बर. शेतकऱ्यांना म्हणजे हमीभाव मिळाला का यावर्षी?
काय मिळलंय?
लाईट बिल माफ झालं का?
यांना प- चिरली पाहिजे उभी रस्त्यावर धरून भाजपवाल्यांनी.
लाईट बिल माफ झालं का?
काय केलं?
लाईट बिल माफ झालं नुसते.
नुसती घोषणा केली.
हॅलो, मी काय बोलतोय माहिती आहे का सर?
हा.
ऐका दोन मिनिटं.
बर.
मला फक्त ह्या माळशिरस तालुक्यामध्ये फक्त राम सातपुते, फक्त हे फक्त आमदार हो होते.
हा. बर.
हा, कारण का त्यांनी गोरगरिबांची जाणीव एवढी केली त्यांनी. हा, त्यांनी सगळ्या गोरगरिबांना एवढं दवाखान्याला ह्याला म्हणा सगळं त्यांनी उपचार भर भरपूर केले बरं का.
बर.
हा, कोणाला घर पाहिजे, कोणाला हे पाहिजे, त्यांना कोणाला मदत पाहिजे, त्यांनी सगळे सहकार्य केले त्यांनी. आणि राम सातपुते हेच फक्त घरी राहायचं बरं का, तुम्हाला खरं सांगतो मी.
ठीक.
हा.
नमस्कार, आज आपण माळशिरस तालुक्यातील चांदापुरी या आठवडे बाजारामध्ये आहे आणि गोष्ट विधानसभेची हा कार्यक्रम घेऊन आपण पूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये भ्रमण करत आहोत. तर आज आपण अ, चांदापुरीच्या आठवडे बाजारामध्ये आहे. या ठिकाणी छोटे छोटे व्यापारी आहेत, अ, शेतकरी आहेत, शेतमजुरी मजुरी आहेत. तर आज आपण इथल्या नागरिकांना विचारू की बाबा माळशिरस विधानसभेचा उद्याचा आमदार कोण असावा, ते आपण जाणून घेऊया.
आप्पा सुखदेव पाटील.
अ, कोण असावा उद्याचा माळशिरसचा आमदार?
जानकर साहेब.
जानकर साहेब. बरं, जानकर साहेब का असावेत?
का त्यांचं तर नेतृत्व चांगलं आहे.
बर.
हां, त्यामुळे
बरं, मोहिते पाटील पूर्णपणे ताकद देतील?
देते, देणार, शंभर टक्के देणार.
बर. तुमचं नाव सांगा.
भीमराव जिजाबा ढेरे.
बर. माळशिरस विधानसभेचा उद्याचा आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
उत्तमराव जानकर.
कशासाठी पाहिजे जानकर साहेब?
पहिल्यापासून कामात आहे ते.
बर बर. बाकीचे पण इच्छुक आहेत, बाळासाहेब धाईंजे आहेत, किरण साठे आहेत, अ, किशोरभैया सुळ आहेत, अनेकांनी मग दाखले पण काढले, पण ते पण इच्छुक आहेत.
हा, पण आम्हाला उत्तमराव जानकर पाहिजे.
बरं बरं. तर ठीक आहे, यांना उत्तमराव जानकर पाहिजेत. या ठिकाणी नाव सांगा तुमचं.
गहिनीनाथ तुपे.
काय म्हणणं आहे तुमचं, उद्याचा आमदार कोण पाहिजे?
उद्याचा आमदार पाहिजे उत्तमराव जानकर.
का मग उत्तमराव जानकरच का पाहिजे?
कारण त्यांचं नेतृत्व कर्तृत्व ही चांगल्या प्रकारचं आहे, त्यामुळं उत्तम आहेत की, पण कसं आहे, ताकदही बघावी लागते जनतेची याची.
बरं. बाकी किरण साठे पण आहेत इच्छुक. मोहिते पाटील सपोर्ट करतील का चेअरमनांना?
शंभर टक्के करणार.
हो, ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
नवनाथ भगवान कोपनर.
बर, आता बीजेपी सरकार सत्तेत होतं, त्यांनी शेतकऱ्यांच्या हमी मा- मालाला भाव दिला का?
हा. नाही.
मग आता सरकार कोणाच पाहिजे तुम्हाला?
सरकार काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना.
बर, माळशिरस विधानसभेचा आमदार कोण पाहिजे?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर.
हा.
बाकीचे इच्छुक आहेत की?
बाकीची इच्छुक आहेत, पण काम करण्याची क्षमता उत्तमराव जानकराच्यात आहे.
पण लोकांमधून बोललं जातं की त्यांना जातीचा दाखला काढला आहे चुकीचा.
नाही नाही नाही, कोर्टाने दिलेला आहे ना.
हो, कोर्टाने दिलेला. तर यांचं म्हणणं आहे की चेअरमन साहेबांना दाखला कोर्टाने दिलेला आहे. या ठिकाणी अं, अंकुर चॅरि चॅरिटेबल ट्रस्ट आहे, डॉक्टर कुमार लोंढे यांचं चॅरिटेबल ट्रस्ट आहे, सोशल संस्थेचे अध्यक्ष आहे, त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेऊया.
नमस्ते, अ, माझं नाव डॉक्टर कुमार लोंढे. गेली पंधरा ते वीस वर्ष आम्ही सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतोय. तसं विचार करायला गेलं तर माळशिरस हा राखीव मतदारसंघ आहे आणि राखीव मतदारसंघ आहे, परंतु त्याबरोबरच इथल्या भूमिपुत्रावर नेहमीच अन्याय झालेला आहे. म्हणजे आपण जर याच्या अगोदर डोळस बघितले, हनुमान डोळस, याच्यानंतरचे बघितले तर रामभाऊ सातपुते. प्रत्येक वेळेस जर उमेदवार हा आयातच होत असेल तर मला वाटतं हे इंग्रजापेक्षा अतिक्रमण भयंकर आहे. कारण इथल्या भूमिपुत्रांनी काय करायचा हा महत्वाचा प्रश्न आहे. हजारो वर्षाच्या गुलामगिरीत पिछड्या समाजावरती वर्णव्यवस्थेनं, जात व्यवस्थेनं नेहमीच शोषण केलेलं आहे. परंतु मला वाटतं की पॉलिटिकल सिस्टम सुद्धा इथल्या समाजातल्या दबलेल्या आणि पिछलेल्या लोकांचं शोषण करते. त्याला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, बीजेपी, अगदी शिवसेना यासारखे सुद्धा पक्ष कारणीभूत आहेत. मागच्या विधानसभेच्या वेळेस जर आपण बारकाईने निरीक्षण केलं, रिपाईला पाच जागा मिळाल्या, पण पाचीच्या पाची जागेवरती रिपाईचा उमेदवार नव्हता. आता जे रामभाऊ सातपुते जे विद्यमान आमदार आहेत तेही रिपाईच्या उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. संघाचा कट्टर कार्यकर्ता जर रिपाईच्या तिकीटवर निवडून येत असेल तर मला वाटतं हे फार लोकशाहीतली मोठी शोकांतिका आहे. आणि या शोकांतिकाच्या अनुषंगानं सर्व तालुक्यातल्या लोकांनी यावेळेस भूमिपुत्राला न्याय दिला पाहिजे, तो मातीतला पाहिजे, सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची त्याची इच्छा पाहिजे. मेकअप केलेले उमेदवार नको आहेत आम्हाला, ज्याचा हार्ट टू हार्ट टच होईल अशा लोकांशी चांगल्या पद्धतीनं काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे.
परंतु परंतु यावेळेस तालुक्यात चित्र वेगळं आहे. मोहिते पाटील आणि अ, उत्तमराव जानकर यांनी आता हातात हात घातलेला आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
येस, कोणतीही व्यवस्था माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे ते राजनैतिक आहे, शैक्षणिक आहे. आपण जर बारकाईनं बघितलं सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाचं आणि क्रिमिलेयरची जर अट बघितली तर मला वाटतं की आमच्या पहिल्या पिढीला कुठं जर आता आरक्षण मिळतंय आणि आरक्षणाच्या लाभापासून म्हणजे पुणे करार का रद्द झाला याच्यावर आपण बोलणार नाही, परंतु आरक्षणाचं माध्यम म्हणजे विकर सेक्शनला मुख्य प्रवाहात आणणं हा आहे. आणि जर इथला प्रस्थापित व्यवस्था म्हणजे मोहिते पाटील असतील, प्रस्थापित व्यवस्था जर सेटलमेंट करून एक्स वाय झेड उमेदवारांना आमदार म्हणून प्रोटेक्ट करत असतील तर मला वाटतं की ही लोकशाही नाही, ठोकशाही आहे.
तरी पण तुमच्या मनातला येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमच्या मनातला आमदार कोण असावा, कोणत्या विचाराचा असावा?
हा, मी म्हणेन की या तालुक्यामध्ये परिवर्तन पाहिजे असेल तर तो फुले शाहू आंबेडकर यांचे रिअल विचार मांडणारा असावा. मेकअप लावून विधानसभेमध्ये भाषण ठोकणारा, मी किती आंबेडकरवादी आहे, नकली आंबेडकरवादी आम्हाला नको आहेत. ज्याला खरंच ओरिजिनल, ज्याला म्हणतो ना आपण की ब्लड मधून आलं पाहिजे आणि ते ब्लड रिलेशन असणारा चेहरा या तालुक्याला मिळावा. आणि जर तसं नाही झालं तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या ज्या जागा रिझर्व्ह आहेत त्या गव्हर्नमेंटनं, सेंट्रल गव्हर्नमेंटनं बंद कराव्यात. कारण असे दलाल चमचे संसदेमध्ये जाऊन, विधानसभेमध्ये जाऊन आमचे प्रश्न मिटणार नाहीयेत. चमच्यांची संख्या जास्त आहे आणि मला वाटतं काशीरामच्या साहेबांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर चमच्या लोकांनीच या देशाची सिस्टम बिघडवलेली आहे. आणि महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये सेठजी, भटजी आणि लाटजी हे तीन लोक आमच्या व्यवस्थेचे शत्रू आहेत.
चमचा.
जोपर्यंत इथला सेठजी, भटजी आणि लाटजी धोरण ठरवणार नाहीत, धोरण इथला शेतकरी ठरवेल, शेतमजूर ठरवेल, कामगार ठरवेल, शेतावर राबणारी आमची माय माऊली ठरवेल, त्या दिवशी या देशाचं चित्र वेगळं असेल.
करा. उद्याचा माळशिरसचा आमदार कोण असावा वाटतो तुम्हाला?
हा,
माळशिरस तालुक्याचा आमदार उद्याचा कोण असावा वाटतो तुम्हाला?
सातपुते.
राम सातपुते.
हम्म चांगला माणूस आहे.
कशामुळे? चांगला माणूस आहे. राम सातपुते इथून गेले की आता दुसरा मतदारसंघ शोधते ते.
आता येणार की आता.
उत्तमराव जानकर, मोहिते पाटील एक झाले, कोण आमदार होणार?
नाही नाही, सातपुते.
राम सातपुते. यांचं म्हणणं आहे राम सातपुते आमदार होणार. ठीक आहे. नमस्ते, काय नाव?
विलास दसाडे.
बर, कस्टमर आहेत का मंडईला, माळव्याला?
कस्टमर जरा कमीच आहेत आज.
उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
उत्तमराव जानकर इच्छुक आहेत, किशोर सुळे इच्छुक आहेत, बाळासाहेब धाईंजे इच्छुक आहेत, अनेक पक्षाचे आहेत, आरपीआय मधून इच्छुक आहेत. तुम्हाला कोण वाटतं की बाबा माळशिरसचा आमदार हा असावा?
काय जानकर असेल
सरकार कुठला?
सरकार भाजपच पाहिजे.
भाजपचंच पाहिजे. ठीक आहे. मावशी आहेत. मावशी, तुमचं नाव काय?
मला काही येत नाही तसलं काय.
अहो नाव सांगा.
हा, मला काही नाही, मला नाही आलं.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का? तुम्ही फॉर्म भरला का?
भरले सगळं झालंय.
मावशीने फॉर्म भरलाय, मग पैसे आले नाहीत?
नाही आलं.
कुणाकडे फॉर्म भरला?
त्या
खाजगी एजंटकडे भरला का अंगणवाडी सेविकेकडे भरला?
अंगणवाडी.
अंगणवाडी सेविकेकडे भरला, मग मिळतील पैसे तुम्हाला. नाव सांगा.
तानाजी वाघमोडे.
बर, उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
हो,
राम सातपुते असं वाटते का उत्तमराव जानकर, किशोर सुळ, किरण साठे, बाळासाहेब धाईंजे?
उत्तमराव उत्तम उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकरच का वाटते तुम्हाला?
आमचं नेहमीच हे आहे ना.
नेहमीच आहे का हो? राम सातपुते नको का?
राम सातपुते गेल्या वर्षी दिलेच की.
दिले यावेळेस पण मोहित राम सात अं, यांना मोहिते पाटील साथ देतील का चेअरमनना?
आता या वर्षी कोणतरी बदल पाहिजे ना. तर काय तसं काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. घोटाळा होईल का?
नाही नाही तसं सांगू शकत नाही काय.
नाही का? तर काकांचं म्हणणं आहे.
दहाला अर्धा टमाटे, दहाला अर्धा.
नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते, रामचंद्र श्रीपती मगर.
बर, गिराईक आहे का बाजारात?
हा आहे, बरं आहे, बरं आहे.
बर बर, उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावं वाटतं तुम्हाला?
आ, उद्या जावे.
हा,
आता कसं आहे, माझा उमेदवारावर आहे.
मग आता उमेदवार मोहिते पाटील अं, आणि चेअरमन एक झालेत, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्याला नाही ती पसंत.
मग कोण असा वाटतो आमदार?
आपल्याला राम सातपुते असू द्या, दुसरा कुठला बी असू द्या, भाजपचा तर नकोच.
राम सातपुतेच का? राम सात कामं केले.
त्यांनी कामच केले ती तशी. हा,
बर, ठीक आहे. बर, सरकार कोणाचं यावं वाटतं तुम्हाला?
सरकार शरद पवार सरकार.
इकडं आमदार बीजेपीचा असावा.
आमदार नको आपल्याला ही.
बर
हा, रोज तुम्ही बदल चाल, तुमच्या मागे येईल रिकामी माहिती काय?
बर, हो बरोबर आहे.
हा,
बर बर, शेतकऱ्यांना म्हणजे हमी भाव मिळाला का यावर्षी?
काय मिळलंय?
लाईट बिल माफ झालं का?
यांना चिरली पाहिजे उभी रस्त्यावर धरून भाजपवाल्यांनी.
लाईट बिल माफ झालं का?
काय केलं?
लाईट बिल माफ झालं?
नुसती गोष्ट केल्या.
नुसते गोष्ट नाही त्या.
हा,
बरोबर. तुमच्या घरच्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
पैसे काय चोराचं पैसे घेऊन काय करायचं असलं? मिळ त्याला काय सोडायचं?
स्वराचं बर बर, ठीक आहे. मग आमदार कोण होणार माळशिरस विधानसभेचा?
कुणी बी येऊ द्या, पर आमदार चांगला पाहिजे, माणूस चांगला पाहिजे, व्यक्ती.
माणूस चांगला, काकांचं म्हणणं आहे माणूस चांगला पाहिजे.
रोज बदलणारा नको.
नमस्ते, संदीप मदने.
संदीप मदने. उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
आता जी मोहिते पाटील म्हणाल तीच.
मोहिते पाटील म्हणत ते.
हा.
मोहिते पाटील उत्तमराव जानकरांना साथ देतील का?
शंभर टक्के.
शंभर टक्के विश्वास आहे तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के.
किशोरभाई सुळे इच्छुक आहेत, बाळासाहेब धाईंजे इच्छुक आहेत, किरण साठे आहेत, आरपीआयचे तालुका अध्यक्ष इच्छुक आहेत, बरेच अं, इच्छुक आहेत.
हा, आम्हाला तर वाटतंय जानकर साहेबच यावं.
तुम्हाला काय वाटतं? बरं, बीज सरकार कोणाचं या वाटतं?
सरकार अं, शरद पवार.
शरद पवार.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी सरकार या वाटतंय. ठीक आहे, या इकडे. मावशी थोडं बाजूला सरा. या ठिकाणी नमस्ते, नाव काय आपलं?
बापूराव दिलीप सातपुते.
मोठ्या आवाजात बोला.
बापूराव दिलीप सातपुते.
उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकरच का? लोकांची कामं करतील का?
करतील ना.
मोहिते पाटील साथ देतील का?
देतील ना.
नक्की?
नक्की, शंभर टक्के.
बर, कस्टमर आहे का तुमच्या दुकानाला भरपूर?
आहे, भरपूर आहे.
आहे, दुकानाला भरपूर कस्टमर आहे.
माझं नाव दीपक बाजीराव पवार.
उद्याचा माळशिरस विधानसभेचा आमदार कोण होणार?
तसं काय आता अजून नाव सुचवलं नाही त्यामुळं.
तालुक्यात तर चर्चा आहे उत्तमराव जानकर.
उत्तम जानकर आपलं वेळा बरोबर चांगलं माणूस आहे.
वेळापूर. मग बाकीचे पण इच्छुक आहेत, किशोरभाई सोळू इच्छुक आहेत, बाळासाहेब धाईंजे इच्छुक आहेत, अनेक इच्छुक आहेत.
आम्हाला कु- कुठल्याही आमदाराला आम्हाला अडचण कसलीच नाही, फक्त त्यानं काम केलं पाहिजे.
तुमच्या भागात, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव मगरवाडी गारवाड.
रस्ते झालेत का?
रस्ता हायवे आहे की आमच्याकडे.
पाण्याची
तालुक्याला जायचं म्हणलं की नारड्यात आतडी बाहेर येते खप्पाखप.
पाण्याची सुविधा आहे का?
पाणी भरपूर आहे.
बर.
कशाच पाणी आहे? काय सुधारणा नाही, रस्ता नाही गावाला, पाणी नाही, काय सुद्धा नाही.
वीज वीज बिल माफ झालंय का तुमचं? मग सरकार कोणाचं यावं आता?
सरकार कुणाचं बी उद्या, फक्त शेतकरी हिथं सरकार पाहिजे आम्हाला.
शेतकऱ्याचं चांगलं पाहिजे.
हा, मालाला हमी भाव मिळाला, बस झालं. दुधाला दर नाही, गोरे काही बाहेर आली आम्हाला प्या गुरांना म- वतायला पाणी द्यायला पुढं नाही आता, अशी अवस्था झाली.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव
दुधाला दर नाही, अनुदान गेल्या वेळेस बी आलं नाही, आता बी आलं नाही. अनुदान जाहीर केले, मिळालंच नाही अनुदान, कुणालाच मिळालं नाही.
अनुदान आलं बर.
डेअरीवाले विचारले की ते म्हणते वरनं सोडलं नाही.
पीक पीक विम्याचं कर्ज मिळालं का?
पीक विमा मिळाला की आम्हाला मिळाला, मिळालं मिळाले.
मिळाला. पीक विमा मिळाला. मग कोण होईल आमदार विधानसभेचा?
आमदार कोणी झालं चालतंय, आता नाव अजून डिक्लेअर झाले नाही. ज्यावेळी येईल त्यावेळी लोक ठरवतील कोणाला निवडून द्यायचे. फक्त भ्रष्टाचार करणारा हरामखोर कोण नको आहे अजिबात सुद्धा.
भ्रष्टाचारी करणारा हरामखोर नको.
प्रत्येक जण हरामखोर काय करते, भ्रष्टाचार करते, तर काय नाही, हे लोकांची सगळी हालत चालू आहे वाईट. रस्ता नाही लोकांना, लोकांना लागतेच काय हो, रस्ता लागते, लाईट लागते, पाणी असलं आणि दर मिळालं व्यवस्थित मारला, बस झाले, दुसरं काय पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.